मशालच्या बातमीच्या दणक्याने मोखावणे ग्रामपंचायत ॲक्शन मोडवर. तनिष्का एंटरप्राइजेसच्या माणसांना अँटीडोस देऊन लावले कामाला. मोखावणे ग्रामपंचायतने काढला नवीन फंडा, आधी ॲडव्हान्स घ्या मग कामे करा. मशाल न्यूज चॅनलवर काल संध्याकाळी बातमी प्रसारित झाली आणि मोखावणे ग्रामपंचायत ॲक्शन मोडवर आली. तनिष्का एंटरप्राइजेसच्या माणसांना अँटीडोस पाजून त्याच रात्री लावले धूर फवारणी करायला. ग्रामपंचायतीने एक नवीन फंडा काढला असल्याचे ग्रामविकास अधिकारी पाकळे यांच्याकडून समजले. आधी ॲडव्हान्स घ्या, नंतर काम करा.
त्याला आपण ॲडव्हान्स पेमेंट केलेला आहे, त्याने सुरुवात पण केलेली आहे. त्याला आपण ॲडव्हान्स पेमेंट केलेला आहे, त्याने सुरुवात पण केलेली आहे. त्याला आपण ॲडव्हान्स पेमेंट केलेला आहे, त्याने सुरुवात पण केलेली आहे.
धूर फवारणीवेळी आम्ही कसारा रहिवाशांच्या प्रतिक्रिया घेत या अगोदर धूर फवारणी कधी केली याबाबत जाणून घेतले.
दादा, ही फवारणी चालू झाली आजपासून, तर ती याच्या आधी कधी झाली होती का?
नाही नाही, या वर्षात तर नाही, पहिलेच वेळ चालू झाली.
आज पहिला दिवस फवारणीचा.
आज पहिला दिवस, संध्याकाळच्या वेळेला.
आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अजिबात नाही.
काय नाही, अजिबात.
गेल्या वर्षी झाली होती ती पावसाळ्यात तेवढीच.
तेवढीच, त्याच्यानंतर ही.
त्याच्यानंतर आज पहिला दिवस. बस, thank you. ही जी धूर फवारणी केली ती कधीपासून चालू केली?
आजपासून.
आज पहिला दिवस.
पहिला दिवस.
या आधी कधी केली होती?
नाही.
या वर्षी?
नाही.
या वर्षी कधीच नाही.
कधीच नाही, पहिला दिवस.
आज पहिला दिवस आहे. Thank you.
News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara.